मोठी बातमी समोर येते. हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे. फार्मर आयडी ई केवायसी मुळे मात्र अनुदान जमा होण्यास विलंब होतोय. अनेक शेतकरी सरकारच्या मदतीपासून अद्याप सुद्धा वंचित आहेत. सरकारची मदत ही दोन ते तीन टप्प्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा पहिला टप्पा सरकारने आता जाहीर केलेला आहे. या ठिकाणी बघू शकता सर्व याद्या आता आलेल्या आहेत. शेतकऱ्यांना वाटत होतं की पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळतील, आज येतील का उद्या येतील असा प्रश्न मनात होता. मात्र आता ते दोन हजार रुपये देखील तुम्हाला मिळणार आहेत, त्याची देखील प्रतीक्षा आता करू नका. चिंता आता दूर झालेली असून प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. आता पीएम किसानचे दोन हजार रुपये येणार आहेत. पीक विमा नुकसान भरपाईचे उर्वरित पैसे ज्यांना मिळाले नसतील त्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येणार आहेत व ज्यांना मिळाले आहेत त्यांना पण आता अनुदानाचे दहा हजार रुपये सरसकट सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. कारण की आता बऱ्याच जणांना दोन दिवसापूर्वी आले व त्यानंतर आता दोन दिवसापूर्वी एक टप्पा झाला, आता पुढील टप्पा आज एक बघायला मिळणार आहे. आता पुढील काही तासामध्ये शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी देखील येणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून सर्व योजनेचे पैसे जमा होणार आहेत. मात्र हे पैसे आता पहिल्या टप्प्यात किती जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे ते तुम्हाला सांगतो, कारण की तेरा जिल्हे व साठ तालुके सरकारने निवडलेले असून जशा बँका सुरू होतील त्या ठिकाणी बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. मग आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का? जर या तेरा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पैसे जमा होऊन जातील. आता साठ तालुके व तेरा जिल्हे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता निवडण्यात आलेले आहेत. आता सर्व माहिती बघायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वाची अपडेट बघायला मिळेल. तर चला पाहूयात. तर बघा, अखेर सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सर्व राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आल्याने शेतकरी आता खुश झालेले आहेत. या ठिकाणी बघा, पहिला टप्पा, दुसरा टप्पा व तिसरा टप्पा असे तीन टप्पे सरकार करणार आहे. कारण की या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे की आता आम्ही मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला मंजुरी देखील आता दिलेली आहे. शेतकरी आता खुश झालेले असून आम्ही हे पैसे तीन ते चार योजनांचे पैसे देत आहोत, एक दोन योजनांचे नाही. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर ही दोन कामे करून घ्यावी. म्हणजे काय होईल, तुमच्या बँकेत पैसे येतील. कारण सरकारला काय करायचं आहे, कारण सरकारला काय एका योजनेचे पैसे द्यायचे नाहीत. आता पीएम किसानचे दोन हजार रुपये येणार आहेत. त्यानंतर तुम्हाला पीक विम्याचे बारा हजार रुपयांपासून अठरा हजार रुपयापर्यंत रक्कम मिळणार आहे. नुकसान भरपाईचे सतरा अठरा हजार रुपये मिळणार आहेत. हे टोटल पैसे सरकारला द्यायचे आहेत. तसेच आता इकडे अनुदान दहा हजार रुपयांचं भेटणार आहे. मग हे अनुदान पैसे सर्व तिकडून सोडल्यानंतर फक्त शेतकऱ्यांच्याच बँक खात्यात जमा व्हावेत, इतरांच्या बँक खात्यात पैसे जाऊ नये याकरिता सरकारने आता याकडे लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे सरकार काय म्हणते, आम्ही तुम्हाला जास्त रक्कम देत आहोत, त्यासाठी तुम्ही फक्त आम्ही सांगितलेली दोन कामे करा, म्हणजे बराबर रक्कम तुमच्या बँक खात्यात ही जमा होईल, कधीच तुमची रक्कम थांबणार नाही. नाहीतर तुम्ही म्हणाल की आम्हाला पैसे आले नाही, आम्हाला असं झालं नाही. मग तुम्हाला जर पैसे लवकर पाहिजे असतील तर आता सरकारने सांगितलेली दोन कामे करावी लागणार आहे, तरच तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे, पीएम किसान योजनेचे पैसे भेटणार आहेत. अन्यथा या यादीमधून तुमचे नाव काढले जाईल व तुम्हाला पैसे भेटायचे नाहीत, हे देखील लक्षात घ्या. मग आता तुमच्या मनात असा प्रश्न असेल की नेमकी कोणती दोन कामे करावी, तर या ठिकाणी बघा आता जी दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती तुम्हाला आता याच व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. त्यापूर्वी काय करूयात, नेमके पैसे कोणत्या तेरा जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची तसेच साठ तालुक्यांची यादी बघूयात. त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला पीक विमा नुकसान भरपाई पीएम किसान योजनेचे पैसे भेटतील त्याबाबतची माहिती लगेच दोन मिनिटांनंतर आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला आता सर्व काय आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सर्व याद्या आलेल्या आहेत व सरकारने आता स्पष्टपणे सर्व माहिती शेतकरी बांधवांना दिलेली आहे. तर येथे सांगितलं आहे की आता आम्ही पैसे वाटपाला सुरुवात करत आहोत. तर या ठिकाणी बघा सरकारचा मोठा निर्णय झाला, शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी भेटलेली आहे. आता दोन दिवसांपासून शेतकऱ्यांना मेसेज येण्यास सुरू झालेला आहे. ते मेसेज पैशाचे आहेत, बऱ्याच जणांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, ज्यांना मिळाले नाहीत त्यांना आता मिळून जातील असं राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं आहे. व यावेळेस बैठक झाली व त्या बैठकीमध्ये उपस्थित असणारे नेते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजित पवार होते. या तिघांनी मिळून शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे. तर बघा आता हे पैसे तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहेत. या ठिकाणी सर्व यादी आलेली असून पहिला टप्पा, दुसरा टप्पा व तिसरा टप्पा असे तीन टप्पे सरकारने केले आहेत. आता हा जो वरचा पहिला टप्पा आहे या पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना काय होणार आहे, पीएम किसानचे दोन हजार रुपये, पीक विमा सतरा ते अठरा हजार, नुकसान भरपाईचे सतरा ते अठरा हजार रुपये व दहा हजार रुपयांचं अनुदान हे शंभर टक्के भेटणार आहे. त्यामुळेच आता शेतकऱ्यांनी लवकरात लवकर सरकारने सांगितलेली काम करावी, जेणेकरून शंभर टक्के पैसे तुमच्या बँक खात्यात येतील. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही कामे पूर्ण केली नाहीत तर तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्याच योजनेचे पैसे यायचे नाहीत. मग आता ती कोणती दोन कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची माहिती व्हिडिओच्या पुढे आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त शेवटपर्यंत आता राहिलेला व्हिडिओ बघा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे त्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची पीक विमा नुकसान भरपाईची बातमी नक्की दिली जाईल. तर चला लगेच तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. तर या ठिकाणी चला आता सर्वात आधी आपण तेरा जिल्हे व साठ तालुके कोणते आहेत ते बघूयात. कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी तुम्हाला दाखवत आहे. आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
तर बघा या ठिकाणी आता सर्व माहिती आलेली असून शेतकरी बांधवांना चांगला दिलासा मिळतो. या ठिकाणी आता पहिला जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. तर लिस्टमध्ये आता या ठिकाणी सर्व माहिती आलेली आहे. तर इकडे बघा पहिला तालुका जिल्हा या ठिकाणी आता जाहीर झालेला असून अमरावती जिल्हा आहे. जर तुम्ही या जिल्ह्यातील राहणारे असाल तर तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे आता जमा होणार आहेत. नुकसान भरपाईचे तर आलेच असतील, पण आता पीक विम्याचे पण येतील. बऱ्याच जणांना नुकसान भरपाईचे आठ हजार पाचशे रुपये आले, तर काही शेतकऱ्यांना यापेक्षा जास्त रक्कम मिळाली आहे. तसेच आता पीक विम्याचा मुहूर्त सापडलेला असून सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची आता कोट्यवधी रुपयांची रक्कम अमरावती या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. एवढंच नाही तर आता दहा हजार रुपयांच्या अनुदानाच्या यादीमध्ये अमरावती जिल्ह्याचं पण नाव आलेलं असून आता दहा हजार रुपये अनुदान अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. त्यानंतर पैसे वाटप होणार आहे. तालुके या ठिकाणी बघू शकता, यामध्ये धारणी तालुका पैसे वाटपासाठी जाहीर केलेला आहे. या तालुक्याचं नाव पण यादीत सरकारने घेतलेलं असून पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतरचा तालुका मोर्शी तालुका, मोर्शी तालुक्यात देखील टोटल रक्कम आता शेतकऱ्यांसाठी देण्यात येणार आहे. तर चला आता पुढील क्रमांकाच्या याद्या आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा आता पुढील क्रमांकाचा तालुका जाहीर झालेला आहे तो म्हणजे चांदूर बाजार. जर या चांदूर बाजार तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या बँक खात्यात देखील आता टोटल पैसे सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहे. तर इकडे बघा चांदूर बाजार भाव तालुक्यातील शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यात आता अनुदानाचे दहा हजार रुपये सोडण्यात येणार आहेत. आता या ठिकाणच्या शेतकऱ्यांना सरसकट दहा हजार रुपयांचं पेरणीसाठीचं अनुदान पूर्ण टाकण्यात येणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे. टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील व तुम्हाला मेसेज येऊन जाईल. यानंतरचा पैसे वाटप होणारा तालुका चिखलदरा तालुका, या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, जिल्ह्याचं नाव आहे का ते तुम्हाला समजेल. कारण जर यादीमध्ये तुमचा तालुका जिल्हा असेल तर पैसे सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चिखलदरा तालुक्यात देखील टोटल पैसे आता वाटप होणार आहेत. त्यानंतर नांदगाव खंडेश्वर या तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपाचा मुहूर्त सरकारने काढलेला असून या तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना पैसे आम्ही देणार आहोत असं सांगितलं आहे. तर नुकसान भरपाईचे चौदा ते पंधरा हजार जमा झाले, तर आता दहा हजार रुपये अनुदानाचे सुरू केलेले आहेत, हे पैसे पण जमा होतील. तसेच आता व्हिडिओ लक्ष देऊन बघत चला, कारण पीएम किसानच्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली असून आता काही तासामध्ये पीएम किसान योजनेच्या पैसे वाटपामध्ये सरकारचा अजून एक मोठा निर्णय होणार आहे. जेवढी रक्कम लागणार आहे ती शेतकऱ्यांसाठी आता सरकार जमा करण्यास सुरुवात करत आहे. त्यामुळे काळजी करू नका, पीएम किसानचे पैसे आता पुढच्या काही तासात जमा होणार आहेत. नेमकी कोणती तारीख आहे ती तारीख तर एवढी जवळची आहे की ती तारीख आता काही तासातच आता राज्यामध्ये बघायला मिळणार असून त्या तारखेमुळे लवकर पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत अशी जवळची तारीख सरकारने आता काढलेली आहे व त्या तारखेला पीएम किसानचे दोन हजार रुपये तर भेटणार, मात्र अजून अनुदानाचे दहा हजार रुपये उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना भेटणार आहेत. मग आता नेमकी फिक्स तारीख ती कोणती आहे ती तुम्हाला सांगणार आहे. जास्त काय अंतराची तारीख नाहीये, काही तासाचीच तारीख आहे, त्यामुळे आता काळजी करू नका. काही तासामध्येच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहेत. आता ते किती तास आहेत तर बघा अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर. होय शेतकरी मित्रांनो, आता अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर पीएम किसानचे उर्वरित पैसे शेतकऱ्यांना भेटणार आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला यादीमध्ये पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते तालुके आहेत व पीएम किसानचा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे, फिक्स डेट काय आहे, तुम्हाला ती पण माहिती देणार आहे. त्यासाठी आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर इकडे बघा, आता अनुदान वाटप होणारा पुढील जिल्हा तालुका पण सरकारने जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार दोन दिवसांपासून शेतकऱ्यांना पैसे येण्यास सुरू झाले. सरकारने सांगितलं ते मॅसेज पण आता आलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी दाखवले पण होते, तसेच बऱ्याच शेतकऱ्यांनी पैसे आले म्हणून सांगितलं पण आहे. या ठिकाणी बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांची कमेंट आहे की विटेवरगाडी तालुका बीड आम्हाला जे आहे ते काल पैसे आलेले आहेत, नऊ हजार रुपये प्रमाणे पैसे आमच्या बँक खात्यात जमा झाले आहेत असं शेतकऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर रामेश्वर शेट्टे या शेतकऱ्याला सहा हजार पाचशे रुपये हेक्टरी आलेले आहेत, त्यांना दोन दिवसापूर्वी पैसे आले, त्यांचा जिल्हा परभणी आहे, पैसे जमा झाले असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतरचे अजून एक शेतकरी आहेत, त्यांनी पण कमेंट केलेले आहे की आम्हाला पैसे आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला दहा हजार रुपये आलेले आहेत असं बऱ्याच शेतकऱ्यांनी काल आपल्याला सांगितलेलं आहे. तसेच तुम्हाला किती रुपये आले कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर बघा, आता पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे व तालुके या ठिकाणी आता तुम्हाला लगेच दाखवत आहे. तर बघा, पुढील क्रमांकाचा तालुका या ठिकाणी सरकारने जाहीर केलेला आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. तर बघा, इकडे बुलढाणामध्ये देखील आता पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ती दोन कामे तुम्हाला करावी लागणार आहेत तरच पैसे भेटणार आहेत. मग नेमकी ती कोणती दोन कामे आहेत ती माहिती पण आपण बघणारच आहोत. तर बघा, आता बुलढाणा जिल्ह्याचं नाव यादीत टाकलेलं असून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा मुहूर्त आता निघालेला आहे. त्यानंतर मलकापूर तालुका पैसे जमा होणार आहेत. दहा हजार रुपयांचं अनुदान आता जाहीर केलेलं आहे. बोनस स्वरूप अनुदान हे आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यामध्ये मलकापूर तालुका आहे. तसेच नुकसान भरपाईचे पैसे मिळाले आहेत, ज्यांना मिळाले नसतील त्यांना मिळून जातील. त्यानंतर सिंदखेड राजा याही ठिकाणी नुकसान भरपाईचे पैसे जमा झाले आहेत मागच्या पाच सहा दिवसापूर्वी, जरी ज्यांना भेटले नसतील त्यांना भेटून जातील. फार्मर I D आहे का नाही ते पण लक्षात घ्या, जर नसेल तर पैसे भेटायचे नाहीत, काढलेले असेल तर काही चुका असल्यामुळे भेटायचे नाहीत, चुका आहेत का नाही सर्व व्यवस्थित करून घ्या, कारण का ही छोटी मोठी रक्कम नाही, दहा हजार पंधरा हजार रुपये अशी रक्कम सरकार देत आहे. त्यानंतर इकडे बघा, बुलढाणा जिल्हा झाला. त्यानंतरचा तालुका बघायला मिळत आहे शेवगाव तालुका. या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार असून सरकारच्या माध्यमातून टोटल रक्कम आता वाटप करण्यात येणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. त्यानंतरचा तालुका देऊळगाव राजा. देऊळगाव राजामध्ये देखील पूर्ण पैसे वाटपाला आम्ही सुरुवात करत आहोत असं सरकारने सांगितलं असून पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. तर चला, ही तर अपडेट झाली. आता पीएम किसानचे दोन हजार रुपये कधीपर्यंत मिळणार आहेत, तसेच आता दहा हजार रुपयांचं अनुदान अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे व कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील ती माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला.
तर बघा या ठिकाणी अपडेट आलेले असून सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे निर्णय झालेला आहे. ते काय सांगितलं आहे तर बघा तेरा ते सतरा हजार रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाईची पण रक्कम अशा प्रकारेच मिळणार आहे. दोन हेक्टरपर्यंत सरकार आता देणार आहे व रब्बी पेरणीसाठी अनुदान दहा हजार रुपयांचं सुरू केलेलं आहे. आता हे अनुदान सुरू झालेलं असून आता या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू बघायला मिळत आहे. त्या जिल्ह्यांची आता नावे पण आलेले आहेत. तेरा जिल्हे व साठ तालुके आपण बघतच आहोत. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला पैसे भेटून जातील, मग तुम्हाला कसलीच काळजी चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. बघा या ठिकाणी काय सांगितलंय तर हे पैसे तीन टप्प्यात आता वाटप होणार आहेत. पहिला टप्पा तीन दिवस वाटप सुरू राहणार, त्यानंतर ज्यांचं नाव यादीमध्ये येईल त्यांना पैसे भेटणार आहेत. मात्र यादीत नाव येण्यासाठी ही दोन कामे करावी लागतील तर यादीत नाव येईल, अन्यथा जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत व तुमचं नाव यादीत आलं नाही तर कोणत्याच योजनेचे पैसे भेटायचे नाहीत असं सरकारने सांगितलं आहे. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात सर्व योजनाचे पीक विम्याचे सतरा अठरा हजार नुकसान भरपाईचे व अनुदानाचे दहा हजार रुपये आणि पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळतील, यासाठी कोणतं काम करावं लागणार ती माहिती आता सांगत आहे. आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर बघा या ठिकाणी आता महत्त्वाकांक्षी निर्णय झालेला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सरकारची माहिती आता आलेली आहे. तर बघा पीएम किसान सन्मान निधी एकवीसवा हप्ता आता डायरेक्ट लगभग इथे हिंदीमध्ये काय सांगितलंय ते तुम्हाला वाचून दाखवतो, त्यानंतर त्याचं मराठीत काय ते तुम्हाला सांगतो, कारण आता ही माहिती जी आहे ते सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. किसान किसान मंत्रालय यांच्याकडून ही माहिती आलेली आहे. पैसे टाकण्याबाबतचा निर्णय झालेला आहे. तर त्यांनी काय सांगितलं आहे, भारताचं जे किसान मंत्रालय आहे त्यांनी काय सांगितलंय तर बघा त्यांनी सांगितलं आहे की पीएम किसान सन्मान निधी की एकवीसवीं किस्त तहत लगभग नौ करोड़ किसानों के खाते में जमा होने वाली है. अठरा इकडे बघू शकता या ठिकाणी पुढे काय सांगितलं आहे, अठरा हजार करोड रुपये की सन्मान राशि का हस्तांतरण होने वाला है. म्हणजे इथं असं त्यांचं सांगण्याचं म्हणणं आहे की हे जे एकवीसव्या हप्त्याचे पैसे आहेत हे तब्बल शेतकऱ्यांच्या बँक खात्यात किती नऊ करोड शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे नऊ कोटी शेतकऱ्यांना अठरा हजार कोटी रुपयांचे वाटप आता सन्मान निधीचे पैसे हे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत, हस्तांतरित करण्यात येणार आहेत असं सांगितलं आहे. व त्याबाबतची तारीख काय सांगितली आहे, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असं सांगितलं आहे. हे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील असा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होते. आता तुमच्या बँक खात्यात टोटल पैसे जमा होऊन जातील. पीक विमा नुकसान भरपाईचे पण पैसे भेटणार आहेत. यामध्ये पुढील क्रमांकाचे तालुके आहेत, इकडे बघा चिखली, मोताळा, खामगाव तसेच या तालुक्यांमध्ये पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. काळजी करणं सोडून द्या. अजून महत्त्वाची राहिलेली बातमी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत देणार आहोत, तो पाहायचा असेल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.